Baramati मधल्या महामेळाव्यामध्ये Chhagan Bhujbal यांनी नाव न घेता शरद पवारांवर आरोप केले. Baramati तून फोन आला आणि विरोधकांनी बैठकीवर बहिष्कार टाकल्याचं भुजबळ म्हणाले. त्याला शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी उत्तर दिलं. तर विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी सरकार स्वतःच्या ट्रॅपमध्ये अडकलं असून आता आठवण येत असल्याचं म्हटलंय.
सर्व सहकारी माझ्या बांधवांनो, भगिनी आणि माता,
तर सरकार बहुमतात असून निर्णय घेऊ शकतं असंही Wadettiwar म्हणाले.
कुठले कुठले कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. अशा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला काही प्रश्न निर्माण होतात त्यावेळेला अपेक्षा ही आहे की महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होतं. परंतु असं सांगितलं जातं की सगळे येणार होते, पण पाच वाजता Baramati वरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला. तुमचा राग आमच्यावर असेल, तुमचा राग अजितदादावर असेल, तुमचा राग Chhagan Bhujbal वर असेल, पण या ओबीसी समाजानं तुमचं काय घोडं मारलंय? का तुम्ही येत नाही? का हे सगळं मिटवण्यासाठी तुम्ही आमच्या बरोबर येत नाही? सगळ्यांना सांगायचं आणि मग पाठीमागून काहीतरी सल्ले द्यायचे आणि त्यातून हे जे maharashtra पेटवण्याचे उद्योग चाललेले आहेत.
माझं एवढंच म्हणणं आहे की पहिले आप पहिले आप कशाला करत बसताय? जर या सरकारला खरंच आरक्षण द्यायचं असतं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी एक फोन करावा, कुणालाही त्यांना योग्य वाटत तेव्हा, आणि मीटिंग करावी. What is the problem?
म्हणजे काहीतरी वेळ मारून न्यायचा. खरं तर सत्ताधाऱ्यांनीच दोन पक्षामध्ये हा वाद निर्माण केला आहे, मराठा वर्सेस ओबीसी. एक उपमुख्यमंत्री नागपूरकर गपचूपमध्ये बैठका घेतात ओबीसी समाजाच्या, मुख्यमंत्री मराठा समाजाच्यासाठी गुलाल उधळायला लावतात, खोटं बोलून फसवणूक करतात, मराठा समाजाची दिशाभूल करतात आणि दोनही समाजाला आमोरासमोर ठेवून आपली पोळी कशी शेकता येईल, दोनही समाजाला कसं नाचवता येईल, हे यांचं पितळ आता उघडं पडलं आहे. हे निर्णय घेण्यापासून कोण रोखते? विरोधकांची गरजच काय? कारण आंदोलन करताना पाच पाच मंत्री पाठवून स्वतः बोलून तुम्ही ते करू शकता आणि त्यांना लेखी स्वरूपामध्ये तुम्ही काही दिलेलं आहे, काय दिलं आहे नेमकं आम्हाला माहीत नाही. आता गळ्यात हड्डी, गले में हड्डी लटक गई, आता विरोधकांची आठवण सुरू झाली. म्हणजे आपलं पाप दुसऱ्यावर फोडायचं आणि आपल्या पापाची वाटेकरी करून घ्यायचा, ही दुपट्टी चाल या महायुतीच्या लोकांची आहे, ते आमच्या लक्षात आली म्हणून आता ते ट्रॅप झालेत. खरं म्हणजे ते आम्हाला ट्रॅप करायला गेले, ते स्वतः ट्रॅप झाले. दोनही समाजाची फसगत केली हे आता सिद्ध झालेलं आहे.
Zee चोवीस तास.